बातमी जतमधून. एक गाव एक गणपती मोहीम राबवणाऱ्या गावाला श्रीची मूर्ती अकरा हजार व बागडेबाबा पुरस्कार देऊन गौरवणार. जत व मंगळवेढा तालुक्यात मानवमित्र संघटनेचा उपक्रम. दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत नोंदणी करण्याचे हभप तुकाराम बाबा महाराज यांचे आवाहन.
आज श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून गेले दोन हजार दहापासून ते आतापर्यंतच्या कालावधीमध्ये एक गाव एक गणपती हा उपक्रम आम्ही राबवतोय आणि त्याच अनुषंगाने दोन हजार चोवीसमध्ये देखील हाच उपक्रम आम्ही राबवतोय. माझी प्रत्येकाने विनंती आहे की एवढा मोठा दुष्काळ पडलेला आहे, दुष्काळाचा पार्श्वभूमी बघितला तर जून संपला, जुलै संपला, ऑगस्ट महिना संपलेला आहे, तरी देखील जत तालुक्यातल्या पूर्व भागामध्ये अजून देखील चाळीसहून अधिक टँकर ह्या भागामध्ये चालू आहेत. तर माझी सर्व मंडळांना विनंती आहे की जत तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये हीच परिस्थिती निर्माण आहे. फक्त थोडाफार पाऊस पडतोय, फक्त पिकं जिवंत आहेत, पण वड्याला मात्र एकाही वड्याला पूर परिस्थिती किंवा वड्याला पाणी आले अशी काही परिस्थिती ह्या तालुक्यातली निर्माण झालेली नाही. पण माझी सर्व मंडळांना विनंती आहे की एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवणाऱ्या प्रत्येक गावाला किंवा गावामध्ये प्रत्येकाने जर हे संकल्पना राबवली तर त्या गावांना श्रीची मूर्ती आम्ही भेट देणार आहोत. आणि हे उपक्रम दोन हजार दहापासून जे आतापर्यंत बाराशेहून अधिक गणपतीची गणेश मूर्ती आम्ही आतापर्यंत देत आलो. प्रत्येक वर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही तो उपक्रम राबवतोय. दिनांक दोन तारखेला दोन नऊ दोन हजार चोवीसपर्यंत आपली नाव नोंदणी करावी. त्याचबरोबर प्रत्येक मंडळांना ह्यावेळेस आपण एकावन्न हजार टी शर्टचा संकल्प करतोय की ज्या मंडळामध्ये गणपती मूर्ती स्थापन करणाऱ्या त्या मंडळातल्या मुलांनी सदस्यपद या ठिकाणी नाव नोंद करावं आणि त्या मुलांनी ज्यांचं मंडळाचं नाव नोंद होते त्या मुलांना देखील आपण त्यांनी साईज दिली त्या अनुषंगाने आपण त्या मंडळांना टी शर्टची उपलब्ध पण ह्यावेळेस आम्ही करत आहोत. तर माझा सर्वांना विनंती आहे की दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर ह्या सर्वांनी विचार करून अनावश्यक खर्च किंवा बाकीच्या गोष्टी टाळून एक समाज उपयुक्त आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो अशा पद्धतीचा उपक्रम प्रत्येक मंडळीने राबवावा. त्यासाठी एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवण्यासाठी सर्वांनी स सहकार्य करावं एवढीच मागणी करतो.